नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, प्रकरणाच्या सगळ्या बाजू वेगवेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परवा एक उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये घटना घडली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकाला मारहाण केली आणि ती मारहाण करणारे जे आहेत ते शिंदे गटाचे होते. शिंदे गटामध्ये प्रवेश कर म्हणून त्यांना मारहाण केली असा त्यांनी आरोप केला. त्यांची मुलाखत सुद्धा दाखवली होती मी आपल्या याच्या अगोदर आपल्या चॅनलवर. मात्र प्रकरणाची खरी बाजू, दुसरी बाजू हे समजून घेणं गरजेचं असते, म्हणून दूध का दूध पाणी का पाणी. आता एक पत्रकार परिषद पार पडली, ज्या प्रशांत साळुंकेसोबत ज्या लोकांचं भांडण झालं, ज्यांचा वाद झाला आणि प्रशांत साळुंकेने जे गुन्हा दाखल केलेला आहे ते हे दोघं जण आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे, नेमकं खरी घटना काय घडलेली आहे बघूया आपण थेट. तुमच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
हो.
काय नाव तुमचं?
माझं नाव अमोल जाधव.
अच्छा, आणि ते विशाल गाडवे आहेत.
विशाल गाडवे माझा मेहुणा.
बरं, हे तुम्ही मेहुणे आहेत ते तुमचे?
हो हो हो.
आता प्रशांत साळुंकेने तुमच्यावर आरोप केलेत खूप काही. तुम्ही त्यांना शिंदे गटात प्रवेश करा म्हणून मारहाण केली, त्यांचा पाय मोडलेला आहे उजवा, आता हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात ते. काय घडलं होतं प्रकरण नेमकं?
सुरुवातीपासून काय झालं सर, 6 महिन्यापूर्वी माझा भाऊ संदेश जाधव, तोही इथे उभा आहे. त्याने काय केलं की बाबा शिवसेना शिंदे गटाचं काम चालू केलं. मग ते काम करत असताना त्याच्यासोबत काही इतर मुलंही जॉईन झाले. मग भावासोबत.
तुमच्या भावासोबत?
मग तो त्याचं काम शिंदे गटाचं चांगल्या पद्धतीनं करत होता. मग ते करत असताना बापू साळुंके यांना त्याचा विरोध होता की मी उबाठा गटाचं काम करतोय गल्लीमध्ये, तू कसं काय त्यांचं काम करतोयस, अशा पद्धतीची त्यांची सुरुवातीपासून वागणूक होती. परंतु त्यांनी काय केलं, हे वातावरण सर्व पलटी मारलं. त्याच्यात काही त्यांनी दर्शवलं की बाबा मला ह्यांनी त्रास द्यायला चालू केला, मला ह्यांनी टॉर्चर केलं की शिंदे गटात ये किंवा हे कर ते कर, ह्याच्यात काही तथ्य नाही. हा मुद्दा घेण्याचा मूळ मुद्दा असा आहे की जर आपण ह्याला राजकीय वर्तुळात वळण नाही दिलं तर आपल्या पाठीमागं जी काही उभारणारी लोक आहेत ते देखील येणार नाहीत. कारण प्रशांत बापू साळुंके वारंवार 6-7 महिन्यापासून यांच्यासोबत कुरघोड्या करत आहेत आणि त्यांचं राजकारण हे कसं आहे की आर्थिक धोरणासाठी असतं फक्त, परंतु ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. मग माझा मेहुणा हा माझा मेहुणा आहे, त्यांना चांगली कल्पना आहे. संदेशचा पाहुणा आहे हे पण चांगली कल्पना आहे. संदेशचे काही 4-2 दोस्त असतील ते त्याच्यासोबत काम करत असतील तर त्यांनाही वारंवार त्रास देणं, त्यांच्या आई वडिलाच्या कामाच्या ठिकाणी जाऊन त्यांना त्रास देणं.
काय काम करतात त्यांच्या?
कुणाचे? माझे वडील CRP retire आहेत आणि संदेशचे वडील वारलेले आहेत, परंतु जे त्याची मित्र कंपनी आहे ते ह्याच्यासोबत जॉईन व्हायचं नाही, त्यांच्या कुटुंबियांना त्रास द्यायचा, त्याच्या बॅनरवरती फोटो दिसता कामा नये तुझा, का दिलास?
त्यांच्या कुटुंबियांना.
मी ते प्रूफ सहित सादर करणार साहेब, कारण की दूध का दूध तुम्ही जसं म्हणलात आणि पाणी का पाणी, ते करण्यासाठी आम्ही बरेचसे त्याच्या विरोधातले जे काही पुरावे आहेत ते सादर करणार आहोत. ती वेळ येईल तसं आम्ही ते पुटअप करून देऊ.
मला त्या दिवशी भांडण करण्याचं कारण काय? त्यांना तुम्ही मारहाण केली?
काहीच नाही, हा माझा पाहुणा आहे, आम्हाला कुठून तर त्रास व्हावा, आमच्या कंपनीला सर्कलला त्रास व्हावा, हाच उद्देश याच्या पाठीमागे.
भांडणाची सुरुवात कशी झाली मग त्या दिवशी? म्हणजे त्यांना बाबा
भांडणाच्या सुरुवाती दिवशी काय मला माहित नाही सर, कारण की मी त्या स्पॉटला नव्हतो.
तुम्ही होते तिथं? तुमचं नाव कसं काय घातलं?
आता ते कसं आहे, त्यांना ते फक्त कागदोपत्री घोडे नाचवतात, एवढा त्यांचा शब्द असतो वारंवार प्रत्येकाला.
काय तुमचा त्यांचा काय व्यवहार वगैरे आहे काय कुठं असं काय?
काही नाही, 10-12 वर्षांपासून त्यांनी म्हणतात ना 22 वर्षापासून राजकारण करतात, आम्ही 25 ते 30 वर्षापासून त्या गल्लीत राहतोय.
मग हे कशामधून घडलं सगळं?
त्याची आणि माझी एकही कुठलीही तक्रार नाही, कुठलाही मतभेद नाही. परंतु संदेश तिथं काम करतोय आणि त्यानं करायचं असेल तर माझ्या अंडरमध्येच काम करायचं, मला भिवूनच राहायचं गल्लीतल्यानी आणि ह्याच्याबरोबर कुणी जायचं नाही.
तशी तक्रार दिली तुम्ही त्यांनी की तुम्ही त्यांना शिंदे गटात प्रवेश करा म्हणून मारहाण केली.
आता त्यांना राजकीय वर्तुळ घ्यायचं याच्या पाठीमागं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लोकांनी त्यांना सहकार्य करावं आणि शिंदे गटाच्या लोकांची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भांडणं व्हावी, हाच फक्त उद्देश आहे याच्या पाठीमागं.
मग त्या दिवशी
आता हे जे 22 वर्षाचं, 23 वर्षाचं, 24 वर्षाचं असेल, कोण 28 वर्षाचं असेल, हे पोरं 42 वर्षाच्या एका मातब्बर नेता स्वतःला म्हणून घेणाऱ्या व्यक्तीला किंवा शिवसेनेचा जुना कार्यकर्ता 22 वर्षापूर्वीचा असणाऱ्या व्यक्तीला त्रास देऊ शकतील का? हे संयुक्तिक वाटतं का प्रत्येकाला?
त्या दिवशी ज्या दिवशी भांडण झालं त्या दिवशी तुम्ही कुठे होते?
मी त्या दिवशी ज्ञानेश्वर मंदिराच्या पलीकडल्या एरियात होतो.
तुम्ही कधी गेले तिथं?
मला फोन आला मेहुण्याचा की असं असं बापू साळुंके यांनी मला कट मारलाय जाणून बुजून आणि माझ्यावरती हात उचललाय, मारहाण केली आहे. मग म्हणलं कुठं आहे, काय लागलंय वगैरे काय विचारलं. मी सेंट्रल बिल्डिंगला येईपर्यंत हे लोक तिथं आले, मग तिथून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
अन्य दोघं जण आणि तुम्ही दोघं असं चौघा असं त्यांचा आरोप आहे.
आता तिथं मूळ परिस्थिती हा होता, मी नव्हतो. मग मी ह्याच्यावर कमेंट देऊन काय बोलून उपयोग आहे? जे रिअलिटीमध्ये तिथं होते अन्य दोघं तिघं ते आहेत, पण ती वेळ येईल तसं पुढे आणू, कारण ती सुद्धा लोक भीत आहेत. त्याच्या बाजूने साक्ष द्यावी, आमच्या बाजूने द्यावी तर पंचायत ही बाबा सोडत नाही पुन्हा पुन्हा बरोबर.
ते बापू साळुंकेचं म्हणणं आहे की एका प्रकरणामध्ये त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये साक्ष दिली होती, ते त्या साक्ष का दिली म्हणून तुमच्या मनात राग होता.
हो, त्याच्याबद्दलही सांगतो. संदेश जाधव आणि त्या मुलाचं नाव काय रे? नाही नाही, तुकाराम कोळी हे आणि आकाश कावळे हे तीन दोस्त आहेत, मित्र आहेत एकमेकाचे, एका पक्षात काम करतात म्हणजे मित्र राहणारच ना. मग त्या तुकारामने काय केलं की वाल्मिक कराडची एक पोस्ट सोडली. मग ह्या दोघांनी त्याला फक्त प्रश्न विचारला कॉमन दोस्तान्यामध्ये, बाबा ही पोस्ट का सोडली तू? तर तो बोलला माझा मोबाईल, माझा प्रश्न, मी काही करेन, असं त्याने ह्यांच्यासोबत ही उद्दत घातली. ज्यानंतर त्या तुकाराम कोळीने तक्रार दाखल केली की मला ह्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, मला टॉन्ट मारतेत, मला त्रास देतेत, असं तसं बोलून ज्या दिवशी तक्रार केली त्याच्या आदल्या दिवशी 40-40 फोन ह्यांच्या मोबाईलवरती त्यांनी केलेले आहेत. त्याचेही रेकॉर्ड प्रशासनानं काढावं. 40 मिस कॉल आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या, ह्यांनी फोन उचलले नाहीत, हा हुज्जत घालणार आहे. आणि याच्यावरती अनेक भयानक केसेस आहेत तुकारामवरती, गोहत्या प्रकरण असेल आणि बरेचसे, तेही त्याची मी माहिती प्रसारमाध्यमाला वेळ आल्यानंतर देणार आहे.
धनंजय मुंडेंचं म्हणजे स्टेटस काहीतरी ठेवलं असं काय होतं का विषय?
धनंजय मुंडेचं का वाल्मिक कराडचं, कारण मला त्यांच्या पक्षातलं काही विषय माहितच नाही ना.
अच्छा, मग आता नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हा,
हे तुमच्यावर जे तुमच्यावर गुन्हा दाखल झाला त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
हे सर्व जे हकीकत आहे ती मागाशी मी तुम्हाला सांगितली तशी आहे आणि ह्याच्यातून आम्ही प्रेशराईज व्हावं आणि हे आम्ही जे काम करतोय याचा नाद सोडून द्यावा आणि गप गलीत आपलं आपलं कामधंदा, जे आमचे छोटे मोठे व्यवसाय आहेत, आम्हाला त्यांनी पैशावालाही केलंय, मग आम्ही पैशावाले.
त्यानं म्हणाल तसंच का मग राजकारण ही तसंच होणार आहे का आणि पोलीस प्रशासन ही तसंच वागणार आहे का? नाही, पोलीस प्रशासन योग्य तो न्याय करणार आहे आमच्या बाजूने.
सुधीर पाटील तुम्हाला पाठिंबा देतात, तुम्ही त्यांचे माणसं आहेत, असं त्यांचा तसा पण आरोप आहे.
हो, त्याचंही एक कारण असं आहे, सुधीर अण्णा पाटील आणि माझे चुलते जे की मयत आहेत आता वारले, त्यांचा जवळजवळ एक 18 ते 19 वर्षाचा दोस्ताना होता त्यावेळेस, आणि आताही त्यांनी आमच्यासोबत तसेच संबंध जोपासलेले आहेत. त्यांचे मित्रत्वाचे संबंध तसेच पुढे त्यांच्या मुलाला काहीतरी फायदा व्हावा, माझ्या मित्राच्या मुलाचं काहीतरी भलं व्हावं म्हणून सुधीर अण्णा वारंवार याला खंबीर साथ देत आहेत. फक्त याच्यामध्ये त्यांचा कुठलाही हेतू राजकीय किंवा काही काही नाहीये, परंतु त्यांना त्याला रंगवण्यासाठी सुधीर अण्णासोबतचे पाठीमागचे काही दावपेच असतील त्यांचे त्यांचे पक्षांतर्गत. आता हे दोन्हीही का नेते समजा आता हा स्वतःला नेता म्हणवतोय, जो कार्यकर्ता नाही, जसं मामा मगाशी म्हणले माझे,
सुधीर अण्णांना जिल्हाध्यक्ष व्हायचं होतं, व्हायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते आम्हाला काय माहित नाही सर, आणि ह्याच्यात काही तथ्यच नाही. आणि मी पक्षात कुठलंही काम वगैरे असं काही आमचं काही नाहीच आहे तिथं सध्याला तरी.
असं प्रशांत साळुंकेने आरोप केला तसं.
मग आता ते त्यालाच माहिती, ह्याच्यात काही तथ्य नाही सर.
बघा, अमोल जाधव यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि प्रशांत साळुंके यांना मारहाण केली म्हणून प्रशांत साळुंकेने गुन्हा दाखल केला. आता दुसरं नाव आहे एकमध्ये विशाल गाडवे, हे वरुडेचे आहेत. मी त्यांच्या गावात पण गेलो होतो, पण मला सांगितलं नाही, कारण आपली भेट झाली नाही. मी गेलो होतो त्या दिवशी तुमच्या गावामध्ये. काय प्रकरण आहे बरं? तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय, दोघांवर झालाय, आणखीन दोन अन्य दोन आहेत, असं म्हणजे काय खरं प्रकरण काय आहे?
मी शाहूनगरला जात असताना मला कट मारण्याचा प्रयत्न, म्हणजे कट मारला आणि मलाच गाडी बापू साळुंक्याने आणि माझ्या हाताला काही दिसतं ना चावा घेतला, जसं की कुत्रा चावते हाताला तशा प्रकारे चावा घेतला प्रशांत उर्फ बापू साळुंके यांनी.
कोणी कट मारला?
आणि त्याचाही छोटासा केविलवाना प्रयत्न आहे की फक्त उबाठा गटातून आपल्याला तिकीट भेटावं. त्याला असं बी पूर्ण गल्ली पूर्ण गावानं त्याला नाकारलेला आहे, कारण गरिबाचे गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त करून तो आजपर्यंत मोठा झालेला आहे. ही पूर्ण गावातल्या लहान लेकरापासून मोठ्या सिनियर लोकांपर्यंत ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा माहिती आहे की ह्यानं लोकांचा संसार उद्ध्वस्त करून आजपर्यंत मोठा झालेला आहे.
तर ते तुम्ही त्यांना त्या दिवशी मारहाण केली, त्यांचा पाय मोडला.
पायमल्ला ह्यात काही तथ्य नाही. शासकीय आयुर्वेदिक कॉलेजची मेडिकल कॉलेजची टीमनं जे आज क्रांती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाऊन त्यांची तपासणी करण्यात यावी आणि त्यांच्या पायाला काहीही दुखापत झालेली नाही आणि ह्या गोष्टी तथ्य आहे.
डॉक्टरांनी सांगितले की दुखापत झाली, ऑपरेशन करावं लागतं असं,
ज्या डॉक्टरनी सांगितलंय त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद करण्यात यावा जर ह्यात काय चुकीचं निदर्शनास आलं तर.
आणि सत्य असलं तर
सत्य असेल तर सत्य असेल तर जे काय असेल ते असेल, पण जर डॉक्टरांच्या जर शासकीय मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांच्या निगराणीखाली जर ही रिपोर्ट जर चुकीचे आले तर त्या डॉक्टरांवर हो करणार की, 100% करणार.
तशी तुम्ही मागणी केली का मग? का त्या दिवशी जे भांडण झालं ते खरं कारण काय? ह्याच्यापूर्वी काय वाद झाला, राजकीय वळण ह्याला मिळतंय असं काय?
100% मी सूरज महाराज साळुंके यांचा एक कट्टर शिवसैनिक आहे, सूरज महाराज साळुंके यांचा. आणि ह्यानं एक केविलवाणा प्रयत्न ह्याचा की नगरसेवक पदाचं तिकीट भेटावं आपली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामार्फत.
शिंदे सेनेत प्रवेश करा म्हणून मारहाण केली तुम्ही,
यात काहीही तथ्य नाही, ह्याचा एकही पुरावा त्यानं द्यावा.
मग त्या दिवशी मारहाण कशी झाली?
त्या दिवशी त्यानं स्वतःहून त्याचं नाव होण्यासाठी मला कट मारला आणि कट मारून स्वतः माझ्या हाताला चावा घेऊन मला त्या गोष्टीचा राग यावा ह्याच्यासाठी सगळंही म्हणजे त्यानं राजकीयदृष्ट्या केलेलं षडयंत्र थोडक्यात.
आता पुढं काय करणार मग तुम्ही?
आता त्यानं जी दुष्कर्म, त्यानं जी चुकीच्या गोरगरिबांचा संसार उद्ध्वस्त करून जे काय त्याचं आर्थिक ध्येय साध्य केलंय त्याचा आम्ही पर्दाफाश नक्की करू.
अच्छा, बघा, विशाल गाडवे आणि अमोल जाधव या दोघांवर गुन्हा दाखल झालेला आहे आनंदनगर पोलीस ठाण्यामध्ये आणि प्रशांत साळुंके यांना मारहाण केली असं त्यांनी त्या तक्रारीमध्ये म्हटलंय. काय प्रकरण आहे? तुमचं काय नाव आहे?
संदेश जाधव.
काय प्रकरण आहे नेमकं?
काय नाही, ते पाहुणे आहेत आमचे, घरी येले होते, त्याला कट मारला. तुझं काय काम आहे इथं, तू इथं कशासाठी आला, तू गल्लीत येऊन राजकारण करतो का, असं बोलून त्याला चावा घेतला. आता चावा घेतल्यावर माणूस सोडवण्यासाठी एक दोन हात मारते. मग आता त्याने त्याचा स्वतःचा पाय पण मोडून घेतला असेल, ते काय आम्हाला माहित नाही. पर रियालिटी अशी घडलेली आहे की
ते शिंदे गटात प्रवेश करा, सुधीरांना पाठराखण करतात असं म्हणतात.
मी काय म्हणतो ऐका की, मग त्याचा प्रूफ द्यावे त्याने. प्रवेश करा म्हणून आम्ही कोणाला तर बोललो असेल, त्याला कॉल केला असेल, मेसेज केला असेल, त्याचे प्रूफ द्यावे. त्यांनी म्हणेल ते ऐकायला आम्ही तयार आहोत.
हो, तुमचं काय नाव आहे?
मी शरद शालिनी हरिदास पवार, मी संभाजी ब्रिगेडचा जिल्हा अध्यक्ष आहे.
इकडून या.
आणि संदेश जाधव, अमोल जाधव आणि ह्याच अगोदर ह्याच बापू साळुंकेचा एका केसचा बळी ठरलेला ओम जाधव हा या तिघाचा मी मामा आहे. आणि हे ओम जाधव म्हणजे ह्या दोघांचा लहान भाऊ, चुलत भाऊ.
ओम जाधव म्हणजे कुठले ते? ओम, काय झालं होतं प्रकरण?
त्याच्यावर एक 4 महिन्यापूर्वी अशीच एक खोटी केस दाखल केली होती. ऍक्च्युली काय झालं, माझा तो लहान भाचा आहे ना ओम जाधव, तो बहिणीच्या गावी पंढरपूरला होता आणि त्याला माहीतच नाही त्या बापू साळुंकेला की हा ओम इथं गावात नाही, पण याचं नाव त्यामध्ये ओवायचं जेणेकरून ह्या जाधव घराण्याला कसं तरी ह्याचं खच्चीकरण करायचं आणि आपली राजकीय पोळी या ठिकाणी भाजायची, यासाठी त्यांनी ओम जाधवचं नाव त्या ठिकाणी ओवलं. पण त्याचं दुर्दैव आणि आमचं काही पुण्य म्हणा, ते पंढरपूरचं आम्ही जे CCTV footage वगैरे काय जे काय पुरावे आहेत ते आम्ही दाखल केले आणि त्याचं नाव कमी झालं. त्यानंतर मागच्या 2-3 आठवड्यापूर्वी संदेश जाधव हा माझा भाचा, दुसरा भाचा, याच्यावरही त्याने अॅट्रॉसिटीचीच केस दाखल केली. आणि त्यामध्ये बघा, आता माझ्या ऐकण्यात आहे, मी नक्की त्याचा पुरावा, कारण सत्य कधी लपत नसतं, त्याचा पुरावा देतो असं म्हणणार नाही, पण नक्की ते खरं असणार, कारण बऱ्याच जणांकडनं ते ऐकलं की एका व्यक्तीला त्यांनी पुढं करून त्याच्यामध्ये तो स्वतः साक्षीदार पण झालेला आहे त्या केसमध्ये.
त्याचाच मनात राग धरून मारहाण केली असं म्हणता येते.
बापू मी आता याचं पुढे सांगेन, याच्यावर केस दाखल केली आणि तो होता समतानगरमध्ये आणि याचा मित्र आकाश जो त्याच्यामध्ये आरोपी होता, आकाश कावळे, तो त्याच्या घरी होता आणि ज्या व्यक्तीनं केस दाखल केली आणि ह्या बापू साळुंकेने दाखल करायला लावली, तो त्याच्या घरी गेला.
आकाश कोण?
तिथं जे काय पोलीस प्रशासनाला जे काय पुरावे सापडायचे होते ते सगळे सापडले, ते केस डिसमिस होण्याच्या ह्याच्यात आहे. आणि याचंही नाव घेतलं आणि तो टाइम आणि तो वेळ सगळा पाहता हा समतानगरमध्ये जे मेडिकल आहे, कुत्र्याच्या गोळ्या औषध मिळतंय ते काहीतरी तिथं होता. म्हणजे जाणून बुजून या जाधव घराण्याला टार्गेट करण्याचं किंवा यांच्याशी जे संलग्न आहेत यांना टार्गेट करण्याचं कारण असं आहे की त्याला तिथं नगरसेवक व्हायचं. नक्की तुम्ही नगरसेवक व्हा, ते संविधानानं ते कायद्यानं तुम्हाला अधिकार दिले, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही नगरसेवक नाही, आम्ही तर म्हणतो तुम्ही मुख्यमंत्री व्हा. आमच्या एखादा व्यक्ती, आमच्या धाराशिवचा माणूस मुख्यमंत्री होताला आम्हाला अभिमानच वाटेल. पण लोकांच्या मुंड्या मुरगळून जर तुम्ही एखादं ध्येय साध्य करत असाल, असं घाणेरडं राजकारण जर करत असाल तर ते आम्ही खपवून घेणार.
काय सांगाल? आकाश कावळे तुमचं नाव आहे ना? तुमचं पण काय प्रकरण आहे?
मी शिवसेना पक्षाचं मागील काही काळापासून काम करतोय. पक्षानं माझ्यावर माझं काम पाहून मला जिल्हा संघटक पदा, युवासेना जिल्हा संघटक पदाची माझ्यावर जबाबदारी सोपवली. जबाबदारी दिल्यानंतर पक्षानं मला जबाबदारी दिली आहे, मग त्याला न्याय देणं माझं काम आहे. मी त्याचं पक्षाचं काम, संघटन बांधणी वाढवण्याचं काम मी त्या ठिकाणी करत होतो. मी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून असेल किंवा वेगळ्या माध्यमातून मी पक्ष संघटनेचं काम वाढवत होतो. वाढवत असताना मी माझा मित्र संदेश जाधव, आम्ही दोघं एकत्र मिळून आम्ही जुने मित्र पण आहेत आणि आम्ही एका पक्षात काम पण करतो. आम्ही दोघं मिळून त्या ठिकाणी आम्ही पक्षाचं काम वाढवत होतो, आम्ही संघटना वाढवत होतो. मग ती संघटना वाढवत असताना त्या प्रशांत बापू साळुंके यांनी मला वेळोवेळी धमक्या दिल्या.
की बाबा तू गल्लीत राजकारण करू नको, मला इथं नगरपालिकेला उभं राहायचंय आणि तू काय इथं इंटरफेअर करू नको. मग माझं असं मत आहे की त्यानं आम्हाला धमक्या दिल्या, पण त्याच्या धमकीला आम्ही भीक न घालता आम्ही आमच्या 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 पद्धतीनं आम्ही राजकारण करत गेलो. आम्ही आमच्या पद्धतीने संघटन बांधणी, आमचा पक्ष आम्ही वाढवत गेलो. त्याला त्याचा राग आला, त्या रागाच्या उद्देशातनं त्यानं पाठीमागं पण धमक्या दिल्या होत्या, इतर माझ्या मित्रांपाशी दिल्या होत्या, मला स्वतः दिल्या होत्या. समोर भेटल्यानंतर थांबवून सांगायचा, बाबा तू इथं काय पक्ष करू नको, राजकारण करू नको, तुला अडकिवतो बघ, तुला सोडित नाही, अशा पद्धतीच्या त्यानं धमक्या दिल्या. आणि त्यानं धमक्या दिल्याप्रमाणेच वागला. मागच्या महिन्यामध्ये मी घरी असताना आमच्याच पक्षातील एक त्याचा मित्र प्रशांत बापू साळुंक्याचा मित्र, त्याला हाताशी धरून माझ्यावर आणि संदेश जाधववर खोटा अॅट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल केला. मी ज्यावेळेस माझ्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेस मी स्वतः माझ्या घरी होतो. मी घरात असताना तो आला, त्या ठिकाणी काही गोष्टी त्यानं जे जे काही साध्य करायच्या, पोलीस प्रशासनाला लोकेशन सापडवायचं, ती काय प्रकार आहे ते त्यानं केला आणि गेला. आमच्यात काही कसलीही प्रकारची मारहाण झाली नाही, काय विषय. आणि त्यात संदेश जाधवचं नाव गुंतवलं, संदेश जाधवचं नाव गुंतवलं, पण संदेश त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. संदेश त्याच्या घरात डॉग आहे, त्या डॉगचं सामान घेण्यासाठी तो समतामध्ये मेडिकलमध्ये गेला होता. तरी त्याच्यात नाव घालून आमच्यावर आमचं खच्चीकरण करण्यासाठी त्यानं या ठिकाणी अशा पद्धतीचा गुन्हा दाखल केला. आणि आता जो काय तो सुधीर अण्णा पाटील यांचं नाव वापरतोय तो फक्त स्वतःचं राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा कुठंतरी याला राजकीय वळण मिळावं आणि या ठिकाणी ही बाब ही कुठंतरी मोठी व्हावी, खोटी आहे पण मोठी व्हावी असं त्याला वाटतंय, पण असं काय होणार नाही.
म्हणजे काल घटना घडलेली आहे, मारहाण झालेली आहे, शिंदे गटात प्रवेश करा म्हणून मारलं असं त्यांचं म्हणणं आहे.
असं ह्यात कसलंही तथ्य नाही. ह्याच्यात शिंदे गटाशी विशाल गाडवे असेल किंवा अमोल जाधव असेल यांचा कसलाही संपर्क नाही, संबंध नाही. फक्त जाधव घराणं हे त्याचा मूळ उद्देश. म्हणजे संदेश कसा अमोलचं खच्चीकरण केलं की संदेश बाजूला निघेल, संदेश उद्या काम करणार नाही पक्षाचं, अशा पद्धतीने त्यानं राजकारण केलं.
काय वाटतं याच्याबद्दल, काय म्हणायचं तुम्हाला आता नेमकं?
त्यानं आत्तापर्यंत पूर्णपणे आत्तापर्यंत लोकांना दबावाखाली घेऊन, लोकांना आत्तापर्यंत म्हणजे पूर्णपणे टॉर्चर करूनच त्याने आत्तापर्यंत गल्लीत राजकारण टिकवले. पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्याचं दबावाचं राजकारण खपवून घेणार नाही. आम्ही इथून पुढं न्याय प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा काही वेगळ्या मार्गाने आम्ही इथून पुढच्या काळामध्ये त्याला आम्ही प्रत्युत्तर देऊ.
अच्छा, बघा, प्रशांत साळुंके यांना मारहाण झाली आणि त्यांचा पाय मोडला म्हणून क्रांती हॉस्पिटल जे आहे शाहूनगरचं तिथे ते सध्या उपचार घेतात. मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवली होती. मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, नेमकं खरं प्रकरण काय आहे आणि ज्या दोन जणांवर गुन्हा दाखल झाला होता, अमोल जाधव आणि विशाल गाडवे, या दोघांची सुद्धा मुलाखत दाखवलेली मी तुम्हाला. नेमकं खरं प्रकरण काय आहे, याच्यापूर्वी गुन्हे दाखल झालेले आहेत, ते सुद्धा इथं लोक होते, त्यांचे नातेवाईक सुद्धा होते. नेमकं आज पत्रकार परिषद पार पडली शासकीय विश्रामगृहामध्ये शहरातल्या.
पोलीस मुख्यालय कार्यालयासमोरच्या आणि ते पत्रकार परिषद पार पडल्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू, दूध का दूध पाणी का पाणी. काय वाटतं तुम्हाला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असते तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 15 लाख आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.